नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या बहुचर्चित असलेली मालवणी कादंबरी सुक्या सुंगटांची कढी याचे लेखक चॅनलचे मुख्य संपादक आहेत सुयोग पंडित यांच्याशी आपण चर्चा करूया. तुम्हाला ही कादंबरी कशी सुचली?
आधी मला प्रथम मी आधी सगळ्यांचे आमच्या टीमचे, मी मुद्दाम मालवणीतनं बोलतो आहे, मी सगळ्या टीमचे जे तुमका आधी वाटला की आपल्या मुख्य संपादकाची मुलाखत घेवची, हो माझ्या मते एक पहिलोच प्रकार कदाचित असात आणि बरा वाटला म्हाका. मी एक लेखक म्हणून आज माझी तुम्ही मुलाखत घेतास किंवा एक साहित्यिक म्हणून मुलाखत घेतास किंवा कादंबरीच्या निमित्तान जी चौदा सप्टेंबरला आता आपण वाचकार पण त्याचा होऊचा, तर तू प्रथम आधी मी सगळा सुरू करूच्या आधी तुमचे आपल्या टीमचे आभार मानतोय. आणि ही कादंबरी सुचाक म्हणजे माझो असो एक पूर्ण विश्वास असा की प्रत्येकजण हो एक लेखक असता. जगातलो प्रत्येकजण, माझो ठाम विश्वास आहे की तो प्रत्येकजण लेखक असता. त्याच्या मनात काही ना काही काही ना काय प्रत्येकाच्या चालू असता आणि तो त्या मनाच्या पटलावर काहीतरी त्याचा लिखाण पण सुरू असता. काही जण त्या पेनानी किंवा आता हल्ली आपण म्हणूया मुद्रा राक्षस कीबोर्डनी आपण काही जण मांडू शकतात किंवा काही जणांना वेळ मिळतात. त्या वेळ मिळालेल्या भाग्यवंतांपैकी मी एक असं आहे असा मी म्हणू शकतोय की खूप जणांका आता मांडूचा असता वेळ नसता, म्हणजे तांकां मांडूचा असता पण तांकां वेळ मिळणार नाही, पोटापाण्यासाठी असतात किंवा कामां त्यांची इतकी असतात की त्याच्यामधनं वेळ मिळणार नाही. पण माका माझा क्षेत्रसुद्धा असा मिळाला की ज्याच्यामध्ये लिखाण माझ्या पहिल्यापासून जर विचार केलो तर शिक्षकी पेशा, त्याच्यामध्ये पण लिखाणाचाच संबंध किंवा आणखीन कुठली गोष्ट ते लिखाणाचा संबंध येता, किंवा मी अगदी वडापावचो पण माझो ह्या जो बिझनेस होतो असा त्याच्यामधून सुद्धा वेळ मिळाल्यानंतर काहीतरी अशी लोकांशी बोलणे चालणे आणि देवाच्या कृपेने माझ्याच मालवण शहरात जिकडेच मी लहानाचो मोठो झालेलो असं तिकडे तिकडचीच लोकं किंवा तिथे भर रस्त्यावर जेव्हा काही गोष्टी बोलले जातात तर ते आणखीन ठळकपणे आपण असे चार भिंतीत गो गोष्टी बोलतो ते थोडेसे फॉर्मल होतात, त्या थोडं औपचारिकपणा येतं. पण आम्ही जेव्हा रस्त्यावर जे गोष्टी बघतो तेव्हा ते सहज ते संवाद किंवा ते गोष्टी हे मनावर जास्ती छान प्रकारे लिहिले जातात. मग तसंच काहीतरी प्रकार आपण मी म्हणू शकतो की ही कादंबरी किंवा कुठल्याही कादंबरीचो ले लेखन असता ता सगळ्यांचा लेखन असता, पण त्या एक माणूस प्रातिनिधिकरित्या तो लिहिता म्हणून आपण त्याका लेखक म्हणतो, साहित्यिक म्हणतो. तो साहित्य असं माझा म्हणणं, कदाचित मी चुकतही असान, पण हे आपलं माझा मत असा की प्रत्येकजण जगातलो लेखक हा, प्रत्येक जणांच्या मनात काही ना काही होत असतं आणि त्या त्यातून वेळ मिळान जो काही लिहू शकता तो एक मी भाग्यवंत म्हणू शकता. आता या कादंबरीचो जर विचार विचार केलो तर आजपासून काही काळापूर्वी एक असो थोडंसं म्हणजे काहीच नव्हता, म्हणजे सगळा माझ्या मते तेव्हा पावसाळा पण काहीतरी चालू होतो आणि आता काहीच सुचना नाही होता, काहीच क कशात काही कामाक पण काही जी ठरवलेली कामं होई नाही होती. मग त्या दरम्यान हो एक प्लॉट सुचलो. आम्ही म्हणजे कसो हा काय हा तुम्ही कादंबरीतून वा वा वाचतातच आणि चौदा तारखेक त्याचो भरडार आमच्या मालवणच्या भरडवर श्री दत्त मंदिर महाराजांच्या आवारामधला जा शिवाजी वाचन मंदिर हा तिथे त्याचो वाचकार्पण सोहळा, म्हणजे त्या संदर्भात तुम्ही त्या पार्श्वभूमीवर तुमका बोलासारख्या वाटला म्हणून आधी तुमचे आभार पुन्हा एकदा मानते.
या कादंबरीची मुख्य पार्श्वभूमी काय आहे?
आता पार्श्वभूमी अशी म्हणली तर या कादंबरीची पार्श्वभूमी हीच या कादंबरीची हिरोईन आहे, हीच या कादंबरीचा हिरो आहे असं मी म्हणू शकतो. की या कादंबरीचा जर आपण नायक नायिका किंवा मुख्य काहीतरी असं आपण म्हणलं जर त्याच्यातला, तर ही पार्श्वभूमी जी आहे तीच त्याचं मूळ आहे. मालवण आहे, मालवणमधला कुठला वाडा ते मी आता इथे सांगत नाही. की अशा वाड्यामधनं की मालवणमध्ये मी मालवण मालवण असं करतोय, मग प्रत्येकाला आपल्याला आपलं गाव प्यारं असतं मान्य आहे, पण मालवणमधला जो तुम्हाला मिसळण्याचा डबा माहिती आहे ना, आपण मसाले असे ठेवतो, असे तो भरपूर मसाले असतात, तर त्याचा एक जगातला सगळ्यात मोठ्या मिसळण्याचा डबा तो जो म्हणतात तो एका काश्मीरमध्ये मी एका एकदा एका कार्यक्रमात पाहिलेला की तो फार मो मोठा म्हणजे जवळपास त्याच्यामध्ये एकशे दहा का एकशे बारा वेगवेगळे असे मसाले त्या डब्यामध्ये असे त्या होते. मिश्रणाचा डबा म्हणतात काही जण, मिसळण्याचा डबा म्हणतात. मग तसं मालवण आहे असं मला वाटतं की मालवणमध्ये जी बहुरंगी व्यक्तिमत्व आहेत, बहुरंगी विचारप्रणाली आहे, बहुरंगी मुक्ततासुद्धा आहे. मी मुद्दाम सांगू इच्छितो की मालवणी खुद्द मालवणमध्ये राहणारी माणसं जर तुम्ही कधी आलात आणि बघितलं तर तुम्हाला अशी तुम्हाला त्यांच्या कुठल्या आपले विचार मांडतील, आपलं म्हणणं मांडतील, पण तुम्हाला त्यांच्या विचारामध्ये अडकवून ठेवणार नाही. म्हणजे अशी आणखीन काही ठिकाणं असू शकतात, पण मी बघितलेल्यांपैकी माझं गाव आहे मालवण आहे. म्हणजे आपलं म्हणणं कदाचित आम्ही सोडणार नाही, पण दुसऱ्या पण ते दुसऱ्यावर लादणारही नाही. मग अशा प्रकारे प्रत्येकाला प्रत्येकाचं अस्तित्व त्या मिसळण्याच्या डब्यामध्ये असंख्य मसाले असतात आणि ते मसाले इंडिव्हिज्युअली त्यांचं स्वतःचं एक काहीतरी एक असतं आणि पदार्थांमध्ये पडल्यानंतर त्यांचा एक वेगळा इन्हान्सिंग होतं. ते आणखीन हिंदीमध्ये आपण म्हणतो जसे की निखर के आते, तशा प्रकारे आहे. आणि या कादंबरीत मुळात मी एक इथे थोड थोड थोडंसं एक सांगू सांगेन की की जी पार्श्वभूमी मालवणमधला मालवणी कल्चरमध्ये जे कॅथलिक समाज, रोमन कॅथलिक समाज आहे, त्यांच्या काही गोष्टींमधलं मला एक जाणवलं की खूपदा असं म्हणलं जातं की कॅथलिक समाज किंवा त्या त्या सगळ्या गोष्टी त्या गोवन.
आता गोव्याहून मूळ असेल वगैरे ठीक आहे, पण मालवणमध्ये त्याचं एक वेगळं व्हर्जन आहे. मालवणमध्ये एक त्याला, आणि ते मालवणीशी कनेक्टेड आहे, मालवणीशी जोडलेलं आहे. मी मुद्दाम सांगतो, इथे धर्माचा अजिबात नाही, मी संस्कृती हा शब्द वापरला आहे, मी धार्मिक विषयात नाही म्हणत आहे, संस्कृती या विषयामध्ये. त्यामुळे ही मालवणी संस्कृतीसोबत ती संस्कृती कुठेतरी एक थोडीशी जी मला जाणवली. आणि मी अजिबात खरंच सांगतो की सगळीकडे पोचवायचं काम हे शेवटी परमेश्वराचं आहे. मी असं म्हणणार नाही की मी ते पोचवायला बघतोय, पण माझ्या मनात आलं ते आपण मांडणं किंवा त्याचं आता कादंबरी स्वरूपात इथे मी विघ्नेश गोखले आमचे जे प्रकाशक आहेत, विघ्नेश पुस्तक भांडार यांचे, ते विघ्नेश गोखलेंचे मुद्दाम आभार मानेन की कारण एक कादंबरी अशी की ज्याला एक थोडासा आपण म्हणूया कल्ट असा थोडासा एक काही जण असा त्याला शिक्का मारतात वगैरे असा काहीतरी एक प्रकार होतो, पण अतिशय खुल्या दिलाने त्यांनी ती कादंबरीला त्यांनी त्यांनी छापली विनाअट. मी मुद्दाम सांगेन इथे सर्व प्रेक्षकांना सुद्धा सांगेन, कोण आठ आणखीन ऐकणारे कोण असेल तर सांगेन की विनाअट एखाद्या लेखकाला एखादी कादंबरी छापायला मिळणे याच्यासारखा आनंद नाही. मग तसंच त्यामुळे हा एक प्रयत्न आहे माझ्या गावातील जे आहे की जे जे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत त्या स्ट्रॉंग पॉईंट्स मागील जो पूर्णपणे जे छोटे छोटे तंतू, आपण दोरी जशी असते एखादी घट्ट दोरी आपण म्हणतो, पण ते छोटे छोटे तंतू असतात, त्या छोट्या छोट्या तंतूंपासून ती घट्ट मोठी जाड दोरी बनलेली असते किंवा तो दोरखंड पण बनलेला असतो. त्याप्रमाणे आहे की छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून आणि फारसा विचार न करताही खूप मोठा विचार मांडायची क्षमता ही जुन्या माणसांमध्ये आहे. म्हणजे आजच्या पिढीच्या मागची जर जर विचार केला की माझ्या पिढीच्या मागे एक दोन हे केला तर तोही थोडासा भाग आहे की स साठी सत्तरी ऐंशीची जी आता पिढी आहे त्यांची जी क्षमता असते, भले त्यांच्याकडे ते त्यांची तब्येत डाऊन असेल किंवा त्यांना काहीतरी आजाराने पछाडलेलं असेल, ग्रासलेलं असेल, पण त्यांच्याकडचा जो विचारप्रणाली आहे, अनुभवाची दोर म्हणूया का, अनुभवाचा दोरखंड असतात. मग ते मग तिथे मी असं म्हणत नाही की मालवणचेच ज्येष्ठ माणसं वगैरे, मी ते सगळ्या सगळीकडची ज्येष्ठ माणसं म्हणतो. मग तो कुठेतरी एक भाग असा इथे आला आणि तो मुख्य त्यामध्ये आहे. मग अशा एक वेगवेगळ्या ह्याच्यावर, आणि मी एक छोटासा तुम्हाला ते कल्पना दिलेलीच आहे की याच्यामध्ये आणि एक आनंद, मला पुलंचं एक वाक्य फार आवडतं. म्हणजे एक दोन हजार मग तीन किंवा चार साली मी ते त्यांचा एक जुना एक इंटरव्ह्यू बघितलेला, तो दूरदर्शनवरचा होता, की संस्कृती म्हणजे काय, तर त्याने संस्कृती म्हणजे आनंद.
मग संस्कृती म्हणजे आनंद, मग आनंदासाठी ज्या काही गोष्टी केल्या जातात त्या म्हणजे तो त्या सुसंस्कृतपणा असं त्याला म्हणायची गरजच नाही. मग ती संस्कृतीचा भाग झाला. म्हणजे जिथे आनंद आपण कुठेतरी आपण काटछाट करायला बघतो किंवा आनंद जिथे निर्भेळ आनंद आपण कोणाचा तरी आपण कोणाला तरी वंचित ठेवतो किंवा स्वतः वंचित राहतो, तर तिथे आपण संस्कृतीपासून भरकटतो किंवा लांब जातो. असं पुलंचं ते वाक्य होतं, ते मला फार आवडलं. त्यामुळे आनंद मिळणाऱ्या गोष्टींमध्ये आणि कधीकधी एखाद्या दुःखद गोष्टी सांत्वन करूनही, म्हणजे समजा एखाद्याला गरज आहे त्याचं सांत्वन करणं हा पण ओव्हरऑल बघितलं तर एक आनंदाचा भाग असतो, एक चांगला भाग असतो, तो सुसंस्कृतीचा भाग असतो. म्हणजे आनंदाचा म्हणजे जल्लोषाचा नाही म्हणलं मी, म्हणजे तो संस्कृतीचा भाग असतो. मग अशा अशा गोष्टी कळत गेल्या आणि त्या त्या कुठेतरी ह्या कादंबरीमागे संस्कृती हा एक फार महत्त्वाचा कुठेतरी त्यावेळी विचार माझ्या मनात घोळत होता. ही हे जेव्हा लिहित गेलो तेव्हा पहिले माझ्यामध्ये एक चार दोन प्रकरणं या कादंबरीची मला ठोस दिशा माहिती नव्हती. खरं सांगतो इथे, म्हणजे की मी कुठे चाललो हे मला माहिती नव्हतं. तिसऱ्या प्रकरणापासून मला माझा जो शेवट जो कादंबरीचा जो एक काय म्हणूया अखेर होती किंवा नवीन सुरुवात म्हणूया, ते काही जण म्हणतात आता, पण टेक्निकली अखेर ती मला सापडली. आणि मग लक्षात आलं की ती ही सगळी गोष्टी आपल्याला ह्या कुठेतरी त्याची बीजं आजपासून तीस पस्तीस वर्षापूर्वीपासून ती कुठे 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 ती परागकण कुठेतरी असे पडत होते मनात आणि आहे ती आता तो तुमच्या भेटीला आलेली आहे.
शेवटचा प्रश्न आहे, आपल्या प्रस्तावनेत विजय शेट्टी, ज्येष्ठ पत्रकार विजय शेट्टी यांनी म्हटलं आहे, तुम्ही मालवणीतच लिहित राहा, ह्यावर तुमचं म्हणणं काय आहे?
ओके, नाही शेवटचा प्रश्न सांगितलं बरं, कारण मी बोलाक लागला काय बोलत राहतोय आणि आपणाक माहिती असा की आपलं सगळ्यांकाच आपल्या वेळ कमी असा आणि चॅनलच्या दृष्टीने पण प्रेक्षकांच्या दृष्टीने पण त्यांका आणखीन बोर होऊक नको.
वेळ कमी.
पण विजय शेट्टी सरांनी म्हणजे ज्येष्ठ पत्रकार, संपादक आणि एक एवढं मोठं गाढव अभ्यासक आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विजय शेट्टी हे एक उत्कृष्ट समीक्षक आहेत. मी नुसता लेखन आपल्या साहित्याविषयी नाही म्हणणं आहे, एकूणच जीवनाच्या कुठल्याही बाबतीत किंवा कुठल्याही प्रकारच्या लेखनात जर तुम्ही जर विचार केलात किंवा त्यांच्याशी बोलताना पण तुमच्या लक्षात येईल की ते जागच्या जागी एखाद्या गोष्टीची समीक्षा, आपण पोस्टमार्टम म्हणतो, म्हणजे क्रिटिक्सच असं नाही, पण काही काही वेळ पोस्टमार्टम वर्क त्यांचा म्हणायचं झालं तर सर्च लाईट ही त्यांची ओरिजिनल विजय शेट्टी म्हणाल्यानंतर सर्च लाईट सगळ्यांच्या डोळ्यापुढे येतात की ते बरोबर ज्या गोष्टीवर प्रकाश टाकत असतात त्या गोष्टी, आणि ती त्यांना त्यांच्याकडे उपजत असा किंवा त्यांच्याकडे अनुभवान असा त्यांका त्या सापडता जा काय असा तसा त्यांका काहीतरी त्यांच्या प्रस्तावनेत तुम्ही वाचतात तेव्हा पण त्याच्यामध्ये त्यांनी एक म्हणजे सगळी प्रस्तावना सांगणार नाही, पण त्याच्यात त्यांनी हो उल्लेख केला की मालवणीतच लिहित राहा. मी नक्की सांगेन की मी मालवणीत लिहित राहतलेच, म्हणजे त्याबद्दल काय नो डाऊट. मी मालवणीशिवाय जगा शकणार नाही व या जगाक माहिती आहे. त्यामुळे मालवणी लिहित राहतलेच. आणि त्यासोबतच एक जो मराठीमधलो एक आपण पण एक मी पुन्हा सांगते की ह्या मी माझ्या मनोगतात लिहिलेलं असं आहे, ते आता वाक्य सांगते की माझी मालवणी जितकी सोपी वाटा होती तेव्हा लिहिताना कळत गेलं की ती किती तांत्रिकदृष्ट्या माझी दमछाक करू शकता, एखाद्याची दमछाक करू शकता, पण ती जर दमछाक लेखकांनी प्रयत्न केले दमछाक करून लिहूचे तर वाचकाक ती सोपी वाटता वाचताना. हो एक नवीन शोध माका लागलो किंवा होच शोध विजय शेट्टींकाही लागलो, त्यांनी पण प्रस्तावनेत नमूद केलेला. म्हणजे हो आणि एक हो शोधच आहे ह्या का आम्ही करतो असं नाही, ह्या असा म्हणजे एखादा तत्व नीरज चोप्राचाच एक जर मी छोटा उदाहरण देते, एक जाहिरात आहे त्याची कुठली तरी एका इंजिन ऑइलची, तर त्याने जिंकणा या काय नशीब बिशीब असं म्हणतात, जिंकणा ही म्हणजे एक विजय ही गोष्ट म्हणजे आपण जी काय कामगिरी करतो त्याचा व्यवस्थित एक फॉर्म्युला असता, त्या फॉर्म्युला क्रॉस करून पुढे जाणे म्हणजे जिंकणे असं त्यांना म्हणलेला होता. मग त्या पण त्या झाल्यानंतर कळतं, म्हणजे ही पण कादंबरी लिहून झाल्यानंतर त्याचा वाचन केल्यानंतर कळलं अरे ह्या इतके प्रयत्न म्हणजे लिहिताना तो जरा टाकीचे घाव आपण थोडेसे सोसले आणि मग छानपैकी देव थंय उतरलो शब्दातून. देव म्हणजे आनंद देणारी गोष्ट आणि मग माका आनंद मिळालो लिहिताना. माझ्या आतापर्यंत ज्यांनी वाचन केल्याने त्यांची प्रतिक्रिया आनंद मिळालो अशी असा आणि माका अपेक्षा असा की आणि आशा असा की जे आपले वाचक असतात किंवा आता ते प्रेक्षक बघत असतील त्यांच्या वाचनात जेव्हा ती कादंबरी येत त्या किंवा आपल्या आता समूहातर्फे तुम्ही हो जो घेतास की समूहातल्या काही जणांनी ती वाचली आहे ती, मग त्यामुळे आणखीन जे रवलेले आहेत त्यांनी वाचल्यानंतर त्यांनाही आनंद मिळाला आणि सर्वजण व्यवस्थित आनंदात रवान देत इतक्यात मी म्हणा. आणि तो खरंच मनापासून धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे.
धन्यवाद. आता लेखक म्हणून आम्ही तुम्हाला सुट्टी देतो, परत मुख्य संपादक म्हणून तुम्ही कार्यरत व्हा. तर हे होते लेखक सुयोग पंडित. तुम्ही सर्वांनी ही मुलाखत पाहिली म्हणून तुमचे धन्यवाद. पाहत रहा Aapli Sindhunagari news.